या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
मुंबई गोवा महामार्गावर झाराप तिठा इथं मुंबईकडे जाणाऱ्या कारनं एका दुचाकीला धडक दिली. यात साळगाव हायस्कूलमधील 10वी शिकणारा राज पेडणेकर जागीच ठार झालाय, तर अन्य लवू पेडणेकर, सुहम परब हे 2 विद्यार्थी गंभीर जखमी झालेत. सरस्वती पूजन करून परतत असताना मंगळवारी दुपारी हा अपघात झाला. मुंबई गोवा महामार्गावर कुडाळ झाराप तिठ्यावरील भीषण अपघातानंतर संतप्त ग्रामस्थांनी जवळपास 1 तास महामार्ग रोखून धरला. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा आणून मार्ग मोकळा करण्यात आला. मात्र बराच काळ नागरिकांचा जमाव त्या ठिकाणी होता. तिलारी पाताडेश्वर इथं गोमांस वाहतूक संशयावरून झालेल्या मारहाण आणि कार जाळपोळ प्रकरणातील अटक केलेल्या नगराध्यक्ष चेतन चव्हाण यांच्यासह 4 संशयित आरोपींना न्यायालयानं 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. सिंधुदुर्गातील 8 पंचायत समिती सभापती आरक्षण सोडत मंगळवारी 7 ऑक्टोबरला होणार आहे. सकाळी 11 वाजता आरमार प्रमुख मायनाक भंडारी सभागृह इथं जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही सोडत होणार आहे. कुडाळ तालुक्यातील निवजे गावात अचानक आलेल्या एका मोठ्या चक्रीवादळामुळे मोठं नुकसान झालंय. यात किमान 3 घरांचे गोठ्यांचे पत्रे उडून गेलेत, तर गावातील भात शेती जमीनदोस्त झाली आहे. वैभववाडी नगरपंचायतीची सभा सोडून नगरसेवक ठेकेदारांच्या बैठकीला गेल्यानं सकाळी 11ची सभा दुपारी 2:15ला सुरू झाली. वाभवे वैभववाडी नगरपंचायतीत सत्ताधाऱ्यांचा मनमानी कारभार असल्याचा आरोप विरोधी नगरसेवक अक्षता जैतापकर, मनोज सावंत यांनी केला. करूळ घाटात टायर पंक्चर झाल्यानं एसटी गटारात कलंडली. या चालकाला किरकोळ दुखापत झाली, तर सर्व प्रवासी सुखरूप आहेत. ही घटना सोमवारी उशिरा घडली. पालकमंत्री नितेश राणेंच्या प्रयत्नांनी सावंतवाडी टर्मिनस पूर्ण झाल्यास त्यांना येथील जनतेचे आशीर्वाद मिळतील. त्यांनी यासाठी सकारात्मक राहावं. एक टर्मिनस प्रेमी म्हणून आम्ही त्यांचं स्वागत करू, अशी प्रतिक्रिया कोकण रेल्वे प्रवासी संघटना अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर यांनी दिली आहे. अनुसूचित जमातीच्या यादीत नोंद क्रमांक 36 मध्ये असलेले धनगड हे नाव प्रत्यक्षात धनगर असं आहे, त्यामुळे शासनानं तातडीनं दुरुस्ती करावी अशी मागणी सिंधुदुर्ग जिल्हा धनगर समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. तसं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आलं आहे. सिंधुदुर्ग नगरी ते कुडाळ तसेच कुडाळ ते नेरूर या प्रमुख रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले आहेत. पावसाळ्यानंतर रस्त्यांची अवस्था अधिकच बिकट झाली आहे. सावंतवाडीतील राष्ट्रीय बुद्धिबळ खेळाडू बाळकृष्ण पेडणेकर यानं मेंगलोर कर्नाटक इथं झालेल्या RCC आंतरराष्ट्रीय ब्लिट्स रेटिंग बुद्धिबळ स्पर्धेत रेटिंग कॅटेगरीत तिसरा क्रमांक पटकावलाय. भारतासहित अमेरिका, कॅनडा, श्रीलंका, केनिया या देशातील तब्बल 600 खेळाडूंनी स्पर्धेत सहभाग घेतला होता. मुंबई बेळगाव राज्यमार्गावरील कोलगाव निरुखेवाडी येथील सिनेमा थिएटर परिसरात मुख्य रस्त्यावर मोरी खचल्यानं धोका निर्माण झालाय. या खचलेल्या मोरीजवळ केवळ बॅरल ठेवून तात्पुरती उपाययोजना केली आहे.
भाजपच्या सिंधुदुर्ग जिल्हा ओबीसी मोर्चाच्या जिल्हाध्यक्षपदी युवा नेते छोटू पारकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सिंधुदुर्गातील जीवघेणे खड्डे बुजवण्यासाठी कोटींचा निधी मंजूर झालाय. मात्र या निधीचा वापर करताना कोणताही राजकीय हस्तक्षेप होऊ नये आणि संपूर्ण निधी खड्डे बुजवण्यासाठीच वापरावा अशी मागणी मनसेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिल केसरकर यांनी केली आहे. श्रीराम वाचन मंदिर सावंतवाडीनं आयोजित केलेल्या पहिल्या सिंधुदुर्ग जिल्हा साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ कवयित्री लेखिका नीरजा यांची निवड करण्यात आली आहे. तर उद्घाटक म्हणून ज्येष्ठ लेखक डॉक्टर सुनील कुमार लवटे उपस्थित राहणार आहे. देवगड तालुक्यातील नादिया गावातील अविनाश तोरसकर हे शेतातील गवत कापत असताना जखमी अवस्थेत सायंदर दिसलं. त्याला प्राणी प्रेमी अक्षय मेस्त्री यांनी वनविभागाच्या वतीनं जीवदान दिलंय. सुमारे 450 वर्षांची गौरवशाली ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या औटवणे गावच्या प्रसिद्ध शाही दसरोत्सवाला बुधवारी 1 ऑक्टोबरला प्रारंभ होत असून 2 दिवस चालणाऱ्या या दसरोत्सवाची सांगता गुरुवारी 2 ऑक्टोबरला सायंकाळी उशिरा होणार आहे. नवरात्री निमित्तानं वैभववाडी तालुक्यातील गडमठ गावातील कलाकार श्रुती सुतार हिनं लाल टिकलीवर तब्बल 9 दुर्गांची अप्रतिम चित्रकला साकारली आहे. रत्नागिरीतील 9 पंचायत समित्यांच्या सभापती पदासाठी आरक्षणाची सोडत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात पार पडली. या सोडतीत दापोली पंचायत समितीचं सभापतीपद नागरिकांचा मागासवर्ग तर राजापूरचं नागरिकांचा मागासवर्ग महिला या प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आलाय. 2 वर्षांच्या मुलाचं अपहरण करून त्याला रेल्वेतून पळवून घेऊन जाणाऱ्या एका इसमाला पकडण्यात TC संदेश चव्हाण यांच्या सतर्कतेमुळे यश आलंय. त्या इसमाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून मुलाला पालकांच्या सुपूर्द केलाय. एसटी महामंडळानं दिवाळीच्या निमित्तानं तिकीट दरात 10% वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. ही 10% भाडेवाढ येत्या 15 ऑक्टोबरपासून ते 5 नोव्हेंबर या 22 दिवसांच्या कालावधीसाठी लागू असेल. दिवाळीआधी पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आजपर्यंत ओला दुष्काळ कधीही जाहीर झालेला नव्हता, त्यामुळे दुष्काळाच्या निकषानुसारच मदत देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली आहे. राज्यात यंदा 4 महिन्यात हृदयविकाराचे 4022 गंभीर रुग्ण मिळाल्यात, तर स्टेमीचे 662 रुग्ण मिळाले. ग्रामीण भागातील 3 ते 4% आणि शहरी भागात 8 ते 10% व्यक्तींना हृदयरोग असल्याची चिंता व्यक्त करत राज्याच्या आरोग्य विभागानं केली आहे. महाडच्या रोशनी पारधीची महाराष्ट्र राज्य महिला वरिष्ठ क्रिकेट संघात निवड करण्यात आली आहे. रोशनी पारधी हिचे आई-वडील हातगाडीवर कच्ची दाबेलीचा व्यवसाय करतात. लसींची निर्मिती करण्यासाठी हाफकिन जीव औषध निर्माण महामंडळाला हाफकिन खरेदी कक्षाच्या 2% उपकारातून 25 कोटी रुपयांचा निधी देण्यास उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखालील झालेल्या बैठकीत तत्वतः मान्यता देण्यात आली आहे.